विकास कामे काय झालेली नाही आहे प्रभाग क्रमांक 1मध्ये. आपला एजेंडा आहे की विकास करावा, सर्व समाजाला घेऊन चलावं आणि MIM पक्ष का हा मुस्लिमाचा पक्ष नाही आहे, हे सर्व समाजाचा पक्ष आहे आणि सर्व समाज आपल्यासोबत आहे. इथं आमच्या प्रभागात मराठा आहे, SC समाज आहे, दलित आहे, मातंग समाज आहे. सगळ्या समाजाला आपण घेऊन काम आम्ही करणार आहेत आणि वार्डामध्ये खूप काही असे कामं बाकी आहेत, ते काम आम्ही करणार आहे.
महत्त्वाचा आणि हे प्रश्न आहे, या म्हणजे वसमतमध्येच उर्दू शाळा नाही, त्याबद्दल तुम्ही काय करणार? उर्दू शाळा जी नाही का?
नाही.
शासन.
शासनाचं जे काम आहे ते आपल्या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये एक मोठा प्रभाग आहे, 4200 काही चिल्लर मतदान याच्यात आहे. या प्रभागामध्ये आपल्याला दोन अंगणवाड्या आणायचे शासनाकडून आणि एक ॲम्ब्युलन्ससाठी सेपरेट आपली पक्षाकडून या आमच्याकडून एक ॲम्ब्युलन्सची आम्ही व्यवस्था करणार आहे.
कोणकोणते विकासाचे मुद्दे आहेत जे तुम्हाला वाटतात?
विकासाचे मुद्दे म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे की पाण्याचं काम करू, रस्ते करू, नवीन भागात जे रोड नाहीत, लाईट नाहीत, खांब्यावर कुठं कुठं लाईन नाही, हे सगळे आम्ही कामं करू.
ठीक.